आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची राज्यव्यापी बैठक जी आहे ती अंतरवाली सराटीमध्ये बोलवलेली आहे. दुपारी 12 वाजता मराठा समाजाच्या या बैठकीला अंतरवालीमध्ये सुरुवात होणार आहे. मराठा समाजाच्या विविध प्रश्नासह मराठा आरक्षणाच्या मागणीवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. त्याचबरोबर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबई चलो असा नारा दिलेला आहे आणि त्या संदर्भात देखील चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये होणार आहे. आपण पाहू शकतो राज्यभरातून मराठा बांधव जे आहे ते मोठ्या संख्येनं आंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहे. थोड्या वेळात म्हणजे दुपारी 12 वाजता मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये या बैठकीला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आपण पाहू शकतो मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव जे आहे ते आंतरवाली सराटीमध्ये जे आहे ते दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. काही मराठा बांधव काय बैठक आहे, कशासाठी आलात?
बैठक आजची निर्णायक बैठक आहे 29 ऑगस्टच्या तयारीसाठी आणि मराठा बांधव हा लाखो नाही कोटीनं इथं दाखल झालेला आहे आणि या फडणवीस सरकारला धडकी भरल्याशिवाय राहणार नाही असा हा निर्णायक बैठक आज आंतरवाली सराटीमध्ये आयोजित केलेली आहे. एक मराठा कोटी मराठा.
नक्कीच खरं तर राज्यव्यापी मराठा समाजाची बैठक आहे, निर्णायक बैठक या बैठकीला म्हटलं जात आहे. मनोज जरांगे पाटील जे ते दुपारी 12 वाजता या बैठकीला संबोधित करणार आहे. त्याचबरोबर मराठा समाजाच्या विविध मागण्यांसह मराठा जे आरक्षण आहे त्याविषयी देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. त्याचबरोबर 29 ऑगस्टला चलो मुंबईचा नारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिले, त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर बैठकीनंतर मनोज जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.